आडवी दांडाला लागला.
लागत.
पुढे लागला हिवाळा वन. असे म्हणा उन्या बाळ चालायला
लागा बाबू.
अरे रे रे राम.
सत्य म्हणा राम देऊनी गणाधी राजा हुनी गणाधी राजी.
सादडी वन लागला, धामडी वन लागला.
लागला.
सादडी वन धामडी वन सोडला.
सोडला.
आठी भेंडीने वनाला चालला.
चालला.
पुढे लागलं.
लागला.
लाग पुढे त्याला भाऊ सातिया बाळ भाऊ.
सातिया बाळारी.
देव रे सत्य म्हणा राम देऊ.
अरे सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी गाली.
सत्य बाळा मधी पुण्या बाळ हे भगवंता केवाळी डोंगरलं अशा पुण्या बाळा भाऊ गाई याचा रे भाऊ.
गाईला चारारी अच्छा उन्या बाळ बाबू गाई न चारणे गाई न चारारी. सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी.
केवळ डोंगरला सव्वा तर माऊली आकलून दिली. पुण्या बाळ देव डोंगरीवर उभा झाला.
झाला.
कशा बाळा यांनी भाऊ पावाना काढा भाऊ.
पावन कडारी कशा उन्या बाळे बाबू पावन कडारे पावन कडारी. सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी.
मोरी पावा कहडला पहिला नमन आई धरतीला केला.
गेला.
आई धरतीचा मान कशा गुरुदेवा याला मान केला भाऊ.
मानर केला रे. सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी.
मग पहिला नमन धरतीला केला.
केला.
तिसरा नमन सूर्यदेवला केला.
केला.
कशा मोरी पवा यांनी मुखाला लावा भाऊ.
काला लावारी.
गे गे सत्य म्हणा राम
देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी. देव सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी.
मोरे पवा मुखाला लावला.
लावला.
पवाचा सुंदर आवाज निघला. कामाची मा कर कामाला.
बोला.
कशा पवा याचा भाऊ न दया केला भाऊ.
दया गेला रे. सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी. बच्चा बाबू पवाया नंदन गेला रे नंदन गेला रे. सत्य म्हणा राम देऊनी रणाधी राजा हुनी रणाधी राजी.
खामा सीमा कर खामा खामा गडनी राजमाताला कशा खानी आवाज बाबू निघून गया बाबू.
निघून गया रे. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी.
राजमाताचा कानी नंद गेला. कोणाचा पावरीचा सुंदर आवाज आला. 800 गवळा 900 देवळाला साती शेवरी याला बाहू नंद गेला बाहू.
दया गेला रे. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी. कच्चा बाबू पवायना नंदर गेला बाहू नंदर गेला रे. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी.
मग खामा गडामध्ये राजमाताला नंद गेला. गुंजवला मावले साती शेवरी. कशी मावली माना बाबू किरळ्या मार बाबू.
किरळ्या मारारी. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी. कच्ची मावली वल्ली बाबू किरळ्या मारा मारी किरळ्या मारारी. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी.
800 गवळा 900 देवळाचा नंद कुठे गेला? मुळगड शंडोड शंडोडगड निळप माताला कशा कानी नंदा देवानी गोन गया बाबू. चंडोडगड निळप माताला नंद गेला. चंडोडगड चंड कंसरेगड कंसऱ्या देव कंसरा माता कशा कानी उतार पडून गया बाई.
पडून गया रे. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी.
पुण्या बाळाचा मोरी बाबाचा नंद कुठे गेला? अरे पठावा पठावा गाव पांढरी, सावरपाडा गाव पांढरी ना हनुमंतरायाला कशा कानी उतार पडून गया बाबू.
पडून गया रे. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी. सत्य म्हणा राम देऊ रणा राजा रणा राजी.
हनुमंत रायाला नंद गेला आणि हनुमंत रायाच्या नंद हनुमंताने आरोळी टोकले ब्रह्मगिर ब्रह्मदेवला. कशा देवा याला देवनी या रोळे टोकी बाबू.
रोळे टोकी सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी. कशा भाऊ देवा याला या रळे टका भाऊ या रळे टका रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी.
ब्रह्मदेवाच्या कानी अवतार पडला.
पडला.
तर ब्रह्मदेवा, हे भगवंता, ब्रह्मदेवा यांनी फोडा गवरी साटा भाऊ,
गवरी साटा रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी.
ब्रह्मदेवाने गौरी साटा फोडला. फोडला. या सावरपाडा, सावरपाडाचा पाऊड देवाचे कशा तुला देव बाबू निवतन याला बाबू.
निवतन याला रे. कशा देवला भाऊ आता निवतन याला देवला निवतन याला रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी.
सावरपाडाचा पाऊड देवाचा निवतन आला. ब्रह्मदेवा पळांगण भीड तर कुंडानाचा पाऊड देवला. कशा देवा याला भाऊ निवतन सडा भाऊ.
निवतन सडा रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी. कशा देवा याला भाऊ निवतन सडा देऊ निवतन सडा रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी.
कुंडानाच्या पाऊड देवाला निवतन केला. सावरपाडाच्या पाऊड देवचे कशा देवा तुम्ही बाबू जत्राला या बाबू.
सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी. कशा भाऊ देवा तुम्ही जत्राला यावा जत्राला यावा रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी.
कुंडानाचा पाऊड देवाचा या निवतन कोणाला याला? मुळानाचा पाऊड देव. सावरपाडाच्या पाऊड देवने कशा तुम्ही निवतनाला गावाला मारा बाबू.
गावाला मारा रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी. कशा देवा भाऊ तुम्ही दावाना मारा देऊ दावाना मारा रे. सत्य म्हणा राम देऊ रणधी राजा हुदी रणधी राजी.
मग या पाऊड देवाचा निवतन कोणाला गेला?
गेला.
कोडब्याचा पाऊड देवला निवतन तरी सोडणार रे सोडा माना, निवतन तरी सोडणार सोडा माना.
गेला. सतयुग येत नर येत
मग काय झाला? या गोरानाच्या पाऊड देव सावरपाडाच्या पाऊड देवने जत्रा
येवा मना जतराला येवणार येवा मना सतयुग येते नर येत मना.
पाऊड देवाचा निवतनाला आणि जत्राला येवा. या पाऊड देवाचा निवतन कुठे चालला? चिचकुंड चालणार चला मना, चिचकुंड चालणार चला.
सतयुग येत नर येत मना चला देवा धीरे नर धीरे मना.
चिचकुंडाचा पाऊड देवाला निवतन केला. या निवतन कुठे सोडला? हे भगवंता, मैदानाचा पाऊड देव निवतन तरी आला याला म्हणा, आणि निवतन तरी आला याला म्हणा. या तुला निवतन आला सावरपाडाचा, या बैरम कुळाचं निवतन तरी आला याला म्हणा, आणि निवतन तरी आला याला म्हणा.
सतयुग येते नर येत मना.
मग या निवतन कुठे गेला? हे भगवंता, शलवारीना पाऊड देवला निवतन तरी केला नर केला म्हणा, निवतन तरी केला नर केला म्हणा.
हवा देवा धीरे नर धीरे मना.
शेलवारीचा पाऊड देव शेवबर महादेवला अरे निवतन तरी केला नर केला म्हणा.
निधन तरी केला नर केला मना.
मग या निवतन होता, निवतन कुठे चालला? हे भगवंत, कोंडवायचा पाऊड देव सावरपाडानं निवतन तरी आला नर याला म्हणा.
निधन तरी आला नर याला मना.
या देवाचा निवतन आला, या यात्राला ये जा. हे भगवंत, निवतन कोणाला चोडला? नळदाच पाऊडदेवला निवतन तरी याला ना रे, याला म्हणा. नळदाच्या मोठ्या देवाला निवतन केला सावरपाडाच्या पाऊडदेवने. जत्राला येवा ना रे, येवा म्हणा. जत्राला येवा ना रे, येवा म्हणा. ये निवतन होता, निवतन कुठे आला? आल्या बाज मुळगावला निवतन तरी याला ना रे, याला म्हणा. आणि निवतन तरी याला ना रे, याला म्हणा. बैराम कुळाचा आल्याबाज मुळगाव काळू दादाने तिथून पायरी तरी लावी ना रे, लावे म्हणा. आणि पायरी तरी लावी ना रे, लावे म्हणा. बघ, या निवतन कुठे आला?
हा.
तवल्याचा पाऊड देवला याला.
बोल.
तवल्याचा पाऊड देवाचा निवतन.
हा.
पांढराना पाऊड देव सावरपाडा येवा ना रे, येवा म्हणा. सावरपाडा येवा ना रे, येवा म्हणा. या सावरपाडाच्या पाऊड देवने भाऊ जत्राला येवा, जत्राला येवा र भाऊ. अरे देवा.